जिल्ह्यातील पूर्णा शहरात तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंतीच्या औचित्याने जिल्हा परिषदेच्या मैदानावर भव्य महाबुद्धवंदना अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन सार्वजनिक भीमबुद्ध जयंती मंडळाच्या वतीने अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तर भदंत पय्याबोधी थेरो, भंते रेवत बोधी, भंते बोधिधम्मा, भंते पय्यावंश यांच्यासह श्रामणेर संघाच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. प्रारंभी बुद्धविहारात भंते पय्याबोधी यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले, तर समता सैनिक दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली व रीतसर महाबुद्धवंदनेला सुरुवात करण्यात आली. बौद्ध धम्म हा शिस्तप्रिय धम्म असल्याने अगदी शिस्तीत उपासक उपासिकांनी वंदना ग्रहण केली. पूर्णा शहरात झालेल्या या ऐतिहासिक क्षणाचे पूर्णेकर साक्षीदार झाले. अभूतपूर्व क्षण अनेक मान्यवर, तरुण तरुणी, अबालवृद्धांनी आपला सहभाग नोंदवला होता. महाबुद्धवंदनेनंतर तथागत भगवान बुद्धाच्या मूर्तीची बुद्धविहार ते प्रमुख मार्गाने महात्मा बसवेश्वर चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीचा समारोप त्रिशरण व पंचशिलाने करण्यात आला. अतिशय शांतताप्रिय व ही मिरवणूक होती. मिरवणुकीत सहभागी झालेले झालेल्या उपासकांसाठी उदय जयस्वाल यांनी पाण्याची सोय केली होती. यावेळी डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, नायब तहसीलदार प्रशांत थारकर, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, तलाठी गोरे, रिपाई नेते प्रकाशदादा कांबळे, हर्षवर्धन गायकवाड, अनिल खरखराटे, दादाराव पंडित, धम्मा जोंधळे, देवराव खंदारे, चक्रवर्ती वाघमारे, श्रीकांत हिवाळे, त्र्यंबक कांबळे, अतुल गवळी, अनिल पंडित, सुनील गायकवाड, मिलिंद कांबळे, अशोक धबाले, सुनील कांबळे, किशोर ढाकरगे, पी जी रणवीर, सुनील मगरे, समता सैनिक दलाचे सर्व सैनिक राहुल धबाले, साहेबराव सोनुरे, सूरज जोंधळे, राम भालेराव, दिलीप गायकवाड, श्यामसुंदर गायकवाडसह भीमनगर, पंचशील नगर, सिद्धार्थनगर, डॉक्टर आंबेडकर नगर, आदर्श कॉलनी, शिक्षक कॉलनीतील सर्व महिला मंडळांनी सहभाग नोंदवला होता.
आज वैशाख पौर्णिमा, तथागत भगवान बुद्ध यांची दोन हजार पाचशे अडुसष्टावी जयंती पूर्णा शहरामध्ये हर्षोल्लासामध्ये संपन्न झाली. आजच्या बुद्ध जयंतीच्या निमित्ताने पूर्णा शहरामध्ये प्रथमच महाबुद्ध वंदनेचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पूर्णा शहरातील राजकीय, सामाजिक, धार्मिक सर्व अन्य खेड्यातील अनेक मान्यवर उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि अतिशय चांगल्या रीतीने आजचा कार्यक्रम संपन्न झाला. या निमित्ताने एवढंच सांगू इच्छित आहे, तथागतांचा मार्ग म्हणजे अशुद्ध माणसाला शुद्ध करणे, गरीब माणसाला उच्च दर्जाच्या श्रीमंतीकडे घेऊन जाणे, अशा प्रकारचा महान असा मार्ग बुद्धांच्या तत्त्वज्ञानामध्ये आहे. म्हणून समस्त मानव जातीला ज्यांना सुखानं राहायचं असेल प्रत्येकाने बुद्धांच्या मार्गाला अनुस्मरण करत आपण तो अंगीकारावा या निमित्ताने आवाहन करतो. बुद्ध जयंतीच्या अनुषंगाने परत एकदा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सर्व प्रत पत्रकार बंधूंना, समता सैनिक दलांना, भारतीय बौद्ध महासभांना, सर्व उपासक उपासिकांनी महाबुद्ध वंदनेला सहकार्य केल्याबद्दल परत एकदा त्यांचासुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. सर्वांना धन्यवाद.
पौर्णिमा आहे, काय शुभेच्छा द्याल, काय भावना व्यक्त कराल?
अ, गौतम बुद्धांनी अ, फक्त भारतालाच नाही तर सबंध देशाला शांततेचा आणि अहिंसेचा संदेश दिलेला आहे. त्या शांतता आणि अहिंसेचा संदेश संपूर्ण जगात आणखी जास्त पसरावा या दृष्टीनं ही बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यात येते. पूर्णा शहर आणि पूर्णा शहरातील आजूबाजूच्या संपूर्ण परिसरातील इथं आलेल्या सर्व अ, भक्तांना, भाविकांना बुद्ध पौर्णिमेच्या भरपूर शुभेच्छा देतो.
या महाबुद्ध वंदन या कार्यक्रमात होणारी.
अ, बुद्ध पौर्णिमा आणि हा जो दिवस आहे फक्त हा एक दिवसा पुरता मर्यादित नसून बुद्धांचा जो संदेश आहे तो दिवसेंदिवस प्रत्येक दिवशी आपल्या आचरणात आणि आपल्या वागण्यामध्ये असायला पाहिजे.
बुद्धांचे जे विचार आहेत ते एका दिवसापुरते मर्यादित नसून त्रिकालबाधित आहेत हे विचार आणि हे विचार आपल्या समाजामध्ये प्रत्येक नागरिकामध्ये रुजवण्यासाठी मी या दिवसाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथं आलेल्या सर्व नागरिकांना आणि आजूबाजूचे सुद्धा जे नागरिक आहेत, बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रातनं पण काही लोक इथं आलेले आहेत, त्या सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बुद्ध जयंतीनिमित्त महावंदनेचा कार्यक्रम अतिशय सुंदर प्रमाणे स संपलेला आहे, इथं घेतलेला आहे. या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमातून असा संदेश जात आहे की महाराष्ट्रभरामध्ये हे असे कार्यक्रम दरवर्षी बुद्ध वंदनाच्या निमित्त झाले पाहिजे आणि या निमित्ताने इथूनच नाही तर बाहेर देशाला सुद्धा हे बौद्ध धर्मीय देशाला सुद्धा पोहोचले पाहिजे. आणि अतिशय भिक्खू संघाने खूप छान पद्धतीने पूर्णा शहरामध्ये कार्यक्रम घेतला. नांदेडचे भंतेजी बोधिधम्मा व पूर्णाचे मा डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर प्रमाणे का कार्यक्रम संपन्न झालेला आहे. याबद्दल मी माझ्या परिवाराकडून, वाघमारे परिवाराकडून जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा बौद्ध समाजाला देतो.